नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, एक जे बातमी आहे म्हणा किंवा रील्स आहेत म्हणा, ते असे व्हायरल होत आहेत की मुलींना आजोबाच्या मिळकतीमध्ये हिस्सा मागता येत नाही किंवा मुलींना आजोबाच्या मिळकतीमध्ये हिस्सा मिळू शकत नाही. तर या रील मागचं, या बातमीमागचं सत्य काय आहे आणि माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या निकालाचा संदर्भ दिला जात आहे. आम्ही बऱ्याच वेळा सांगतो की कोणत्याही गोष्टीची आपण खात्री करावी किंवा त्या केसमध्ये मुलींना हा शब्द असेल तर ती मुलगी कोण, आजोबा हा शब्द असेल तर आजोबा आईकडचे का वडिलांकडचे, या सर्व गोष्टींची शहानिशा केली पाहिजे. मुलींना आजोबाच्या मिळकतीमध्ये हक्क मिळत नाही असं फक्त म्हणालं म्हणजे मुलींना आजोबाच्या कोणत्याच मिळकतीमध्ये हक्क मिळत नाही असं आहे का? या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण जाणून घेणार आहोत. आणि जे रील व्हायरल होत आहेत ज्यामध्ये माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायनिर्णयाचा संदर्भ दिला जात आहे, ज्या केसचं नाव आहे माननीय मुंबई उच्च न्यायालयासमोर गेलेल्या विश्वंभर नामदेव निकम व इतर विरुद्ध सौ सुनंदा सूर्यवंशी हे या केसमधील नाव आहे आणि ते ज्याचा सिव्हिल रिव्हिजन ॲप्लिकेशन नंबर आहे 119/2025. आणि या केसची जी निकालाची तारीख आहे ती निकालाची तारीख सुद्धा महत्त्वाची आहे. आणि आपण या केसमधल्या 2025 सालातील जो आहे हा न्यायनिर्णय आहे 3/9/2025चा. तर आपण या केसचे फॅक्ट्स काय आहेत ते आपण पाहूया, कारण इथं दोन गोष्टी यायला लागलेत. एकीकडे 2005 साली कायदा झाला, मुलांसोबत मुलींनाही को पार्सनर असं समजलं गेलं, म्हणजे सहहिस्सेदार. आणि दुसरीकडं अशा प्रकारचा न्यायनिर्णय आलेला आहे की मुलींना आजोबाच्या मिळकतीमध्ये हिस्सा मिळत नाही. मग नेमकं कोणत्या प्रॉपर्टीमध्ये मिळत नाही, नेमकं कोणत्या नात्याच्या अनुषंगाने मिळत नाही, या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेणार आहोत. आणि या न्यायनिर्णयामध्ये माननीय मुंबई उच्च न्यायालयानं नेमकं काय म्हणालेलं आहे हे सुद्धा आपण पाहणार आहे. तर जसं की मी आता आपल्याला पार्टीचं नाव सांगितलं, ज्युनियर वकील मित्रांसाठी पुन्हा एकदा पार्टीचं नाव सांगतोय की विश्वंभर नामदेव निकम व इतर दोघंजण होते ॲप्लिकंट्स, जे मूळ प्रतिवादी नंबर 6 आणि 7 होते. जो प्रथम कोर्टातला दावा होता त्यामध्ये प्रतिवादी नंबर 6 व 7 होते. आणि ज्या अपोनंट आहेत माननीय उच्च न्यायालयामध्ये सौ सुनंदा सूर्यवंशी, तर या मूळवादी होत्या. आणि या केसची जर आपण पार्श्वभूमी पाहिली तर हे रिव्हिजन जे आहे हे दाखल केलेलं होतं 7/11 दिवाणी प्रक्रिया संहिता ऑर्डर 7 रूल 11 खाली जे अर्ज होता जो या प्रतिवादींनी दाखल केलेला होता, म्हणजे थोडक्यात त्या वादीच्या मामांनी दाखल केलेला होता. तर तो अर्ज जो आहे निशान नंबर 31चा, तर तो निशान नंबर 31चा अर्ज माननीय प्रथम कोर्टाने जे आहे ते नामंजूर केलेला होता. त्याचं कारण असं होतं की प्रथम कोर्टाचं म्हणणं असं होतं की मुलींना जे आहे ते आजोबांच्या मिळकतीमध्ये हक्क मिळतो.
या केसची पार्श्वभूमी जाणून घेत असताना ही संपूर्णतः केस ही ती नात आणि ते आजोबा यांच्या बाबतीत आहे, म्हणजे आईकडचे, आईचे वडील, मिळकत होती आईच्या वडिलांची आणि ती जी नात होती त्या नातीनं मामांच्या विरुद्ध आणि आईच्या विरुद्ध दावा दाखल केलेला होता. आईचं आणि मामाचं वाटप झालेलं नव्हतं आणि त्या मुलीचं असं म्हणणं होतं की ही जी माझ्या आजोळकडची प्रॉपर्टी आहे तर त्या मिळकतीमध्ये माझ्या आईचा एवढा हिस्सा आहे आणि त्या आईच्या हिस्सामध्ये माझा एवढा हिस्सा येतो, मी सहहिस्सेदार आहे आणि मला त्या मिळकतीचं वाटप मिळावं, अशा स्वरूपाची ही केस होती. आणि याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर दावा होता declaration, partition, possession, perpetual injunction and mesne profit. म्हणजे हक्क जाहीर होऊन मिळण्यासाठी, वाटपासाठी, कब्जासाठी, कायमस्वरूपी निरंतर ताकिदीसाठी आणि दरम्यानचं उत्पन्न मिळण्यासाठी. आता या केसमध्ये Namdev Nikam was the maternal grandfather of the plaintiff. हे नामदेव निकम नावाचे जे व्यक्ती होते ते यातील वादीचे जे आहेत ते आईकडील आजोबा होते, म्हणजे आईचे वडील होते. आणि नामदेव जे होते त्यांना 4 मुली होत्या आणि 4 मुलं होती. त्या 4 मुलीपैकी, 4 मुलं 4 मुलीपैकी एक जी मुलगी होती ती यातल्या वादीची आई होती. आणि या केसमध्ये जी वादीची आई होती पार्वती, तर त्या पार्वतीच्या विरुद्ध इतर जे मावशी आहेत, मामा आहेत यांच्या विरुद्ध ह्या मुलीनं म्हणजे नातीनं आजोबांच्या मिळकतीमध्ये मी सहहिस्सेदार आहे, माझ्या आईचा हिस्सा आहे, त्यामुळे माझाही by birth as of right म्हणून हिस्सा येतो असं म्हणून हा दावा दाखल केलेला होता. या दाव्यामध्ये प्रतिवादी जे आहेत त्या प्रतिवादींनी दिवाणी प्रक्रिया संहिता ऑर्डर 7 रूल 11 खाली अर्ज दिला आणि त्यांचं म्हणणं असं होतं की जी मुलगी आहे ती सहहिस्सेदार आजोबाच्या मिळकतीमध्ये तेव्हाच होईल जेव्हा की ती वडिलाकडची मिळकत असेल. आईकडच्या मिळकतीमध्ये मुलगी किंवा मुलगा जो आहे तो सहहिस्सेदार होऊ शकत नाही. जेव्हा ती मिळकत त्यांच्या आईला वाटपाने मिळेल आणि आईने जर तिच्या हयातीमध्ये त्या मिळकतीची विल्हेवाट लावण्याच्या संदर्भामध्ये कोणताही दस्तच केलेला नसेल तर वारसा हक्काने त्यांना ती मिळू शकेल. परंतु सहहिस्सेदार म्हणून किंवा जन्माने हक्क प्राप्त झाला म्हणून ते आईच्या मिळकतीमध्ये किंवा आईच्या वडिलाच्या मिळकतीमध्ये हक्क सांगू शकत नाहीत, असा निष्कर्ष या केसमध्ये काढण्यात आलेला आहे. आणि आपण महत्त्वाचं जे ऑब्झर्वेशन आहे माननीय उच्च न्यायालयाचं, मुंबई उच्च न्यायालयाचं, तर ते आपण पाहूया. असं म्हटलेलं आहे की it is held that the estate was inherited from the maternal grandfather and that was not ancestral property of जे बिंदेश्वरी प्रसाद जे आहेत could have any interest jointly. पुढे त्याच्यामध्ये म्हटलं की it is clear from the above observation that if the property is inherited from the paternal side, then and then only it can be treated to be ancestral property giving birth right to son or daughter. म्हणजे जी मिळकत आईच्या वडिलांकडची आहे तर त्याला वडिलार्जित मिळकत असं म्हणता येणार नाही आणि मुलांना आणि मुलींना जन्मतः हक्क जो प्राप्त होतो तो वडिलार्जित मिळकतीमध्ये होतो, वडिलांकडून आलेल्या मिळकतीमध्ये होतो आणि आईकडून येणारी जी मिळकत आहे किंवा आईच्या वडिलांची मिळकत आहे किंवा आईची मिळकत आहे तर त्याच्यामध्ये जन्मतः हक्क येऊ शकत नाही. त्याला अँसेस्ट्रल प्रॉपर्टी म्हणजे वाडवडिलार्जित मिळकत असं म्हणता येणार नाही, असं यामध्ये म्हटलेलं आहे. आता आपण याच्यातलं पुढचं जे ऑब्झर्वेशन आहे, पुढं काय म्हटलेलं आहे ते सुद्धा आपण थोडक्यात जाणून घेऊया. आणि पुढं असं म्हटलेलं आहे की the same ratio can be made applicable in present case. या केसमध्ये सुद्धा हाच क्रायटेरिया अप्लाय होतो. आणि पुढं असं म्हटलं की rightly submitted by the learned counsel Mister Dixit that plaintiff does not have any interest as long as her mother is alive. हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे या मुलीला तिच्या आईकडच्या मिळकतीमध्ये आई जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत कोणत्याही प्रकारचे हक्क प्राप्त होत नाहीत. And she does not claim any partition or share in the property of her father. म्हणजे नुसतेच हक्क प्राप्त होत नाहीत असं नाही, तर ती वाटप सुद्धा मागू शकत नाही जोपर्यंत आई जिवंत आहे. आईच्या मिळकतीमध्ये आणि आईकडच्या आईच्या वडिलांची जी मिळकत असेल त्याच्यामध्ये. तर पुढे ह्याच्यामध्ये जे आहे ते असं म्हटलेलं आहे की the cause of action shown in the plaint is denial of the plaintiff's mother, denial of share to plaintiff, plaintiff's mother and plaintiff herself. त्या दोघींनाही हिस्सा देण्यास नकार दिला असं दाव्याचं कारण होतं. आणि अशी परिस्थिती असताना जर का आईने पण वडिलांना हिस्सा मागितला, मामाला हिस्सा मागितला त्या केसमधल्या, किंवा मावशांना हिस्सा मागितला, तर मग आई कोण पाहिजे होती? तर आई त्या मुलीसोबत वादी पाहिजे होती आणि आईने हिस्सा मागायला पाहिजे, मला वारसा हक्काने माझ्या वडिलांच्या मिळकतीमध्ये एवढा एवढा हिस्सा आला आहे तर त्याचं वाटप मला करून मिळावं. या केसमध्ये या नातीनं स्वतःच्या आईला पण प्रतिवादी केलेलं होतं. त्यामुळं ज्यांनी दावा दाखल केला, ज्या नातीनं आजोबाकडच्या मिळकतीमध्ये म्हणजे आईच्या वडिलाची मिळकत होती ती, ज्याचं अजून वाटप झालेलं नव्हतं, ज्याच्यामध्ये आईला हिस्सा मिळालेला नव्हता, आई जिवंत होती, त्यामुळं माननीय कोर्टानं असा निष्कर्ष नोंदवला की त्या मुलीला अशा प्रकारचा वाटपाचा दावा कायद्याने करता येत नाही, कारण त्यांना हक्कच नाही. आणि पुढं असं म्हटलेलं आहे त्याच्यामध्ये the cause of action shown In the plaint, especially in paragraph number 5, 6 and 7 illusory, it's a fit case to exercise power under order 7(11). म्हणजे ही फिट केस आहे की ज्याच्यामध्ये माननीय कोर्टाने अधिकार वापरायचे आहेत की दावा हा कायद्याने चालू शकत नाही. 7(11मध्ये जी डी आहे, आपल्याला माहीत आहे की if any suit is barred by any of the law, त्यावेळी 7(11खाली माननीय कोर्ट दावा रिजेक्ट करू शकतं. तर ही केस तशीच आहे की त्या दावा करणाऱ्या नातीला दावा करण्याचा किंवा वाटप मागण्याचा जो आहे तो हक्कच प्राप्त झालेला नव्हता. त्याची दोन कारणं जी मी सांगितलं. पहिली गोष्ट, आईच्या वडिलाकडची मिळकत आहे, आई जिवंत आहे. ह्या दोन कारणामुळं जे आहे ते त्या मुलीला हिस्सा येत नाही, त्या मुलीला हक्क प्राप्त होत नाहीत नातीला. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, माननीय मुंबई उच्च न्यायालयाने कलम 14 जे आहे हिंदू लॉचं, तर त्याच्या अंतर्गत जर आपण पाहिलं तर another fact of the matter is that implication of section 14 of the Act, the plaintiff's mother, defendant number 1, will become absolute owner of the property once she is allotted a share in the property. Being absolute owner, the share or estate will be at her disposal. If she dies intestate, then only plaintiff will have half share in her estate. आणि सेक्शन 14 जे आहे, या 14चा सुद्धा नुसार की महिला जी आहे ती तिला ज्या पद्धतीनं मिळकत मिळो, कोणत्याही पद्धतीनं मिळो, त्या मिळकतीची महिला ही ॲब्सल्यूट ओनर होते. म्हणजे ॲब्सल्यूट ओनर का होते? तर ती तिची स्वतंत्र मिळकत होते, तशी तरतूद या कलमामध्ये. मग आता या केसमध्ये काय विषय आहे की मिळकत आईच्या वडिलांची, आईच्या वडिलांच्या वडील मयत, त्याच्यामध्ये या वादीचा, ज्या मुलीनं दावा दाखल केला त्यांच्या आईचा त्याच्यामध्ये हिस्सा आणि त्या हिस्साची सुद्धा आई ही स्वतंत्र मालक आहे. त्यामुळे पहिली गोष्ट आजोळची प्रॉपर्टी आहे, दुसरी गोष्ट आई जिवंत आहे, तिसरी गोष्ट कायद्याने आईची ती स्वतंत्र मिळकत होते आणि चौथी गोष्ट म्हणजे जोपर्यंत आई जिवंत आहे तोपर्यंत वारसा कायदा लागू होत नाही, त्यामुळे ह्या वादीला जे आहे ती मिळकत मिळू शकत नाही, असं म्हणून माननीय मुंबई उच्च न्यायालयाने 7(11खाली हा जो आहे हा अर्ज दावा जो आहे वादीचा तो रिजेक्ट केलेला आहे, कारण तिची आई ॲब्सोल्यूट ओनर तिच्या हिश्श्याची होऊ शकेल आणि ती जिवंत आहे असं म्हणून. आणि जो प्रथम कोर्टाचा न्यायनिर्णय होता, तो प्रथम कोर्टाचा न्यायनिर्णय हा रद्दबातल ठरवला आहे. मी अपेक्षा करतो की जे व्हायरल रील्स आहेत, व्हायरल बातम्या आहेत की मुलीला आजोबाच्या मिळकतीमध्ये हिस्साच मागता येत नाही, तर हे कन्फ्युजन आपलं दूर झालं असेल. मुलगी ही सुद्धा वडिलार्जित मिळकतीमध्ये को पार्सनर होते, म्हणजे ज्या प्रॉपर्ट्या वडिलार्जित आहेत, वडील आजोबाकडून आलेल्या आहेत, परंतु आईच्या साईडनं, आईच्या वडिलांकडून जर एखादी मिळकत आलेली असेल किंवा एखादी मिळकत आईच्या नावावर असेल तर आई जिवंत असेपर्यंत त्यांचे जे हक्क आहेत ते ओपन होत नाहीत. ती मिळकत जर आईने जशीच्या तशी ठेवली त्या आईच्या मृत्यूपर्यंत, तर त्यानंतर मात्र सगळे वारस जे आहेत ते वारसा कायद्यानं लागतात. जर आपल्याला ही माहिती आवडली असल्याच्या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आपण जर कोर्ट कचेरीच्या यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ पाहत असाल आणि जर का अद्याप आपण तुमच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. आपण कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलवर लाईक केल्यानंतर व्हिडिओच्या खाली हाईप नावाचं एक कलरचं बटन येतं, आपण त्यालाही क्लिक करा. आपण ते बटन क्लिक केल्यानंतर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो, त्यासाठी कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत. आणि जर आपण हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण जर का आमच्या प्रोफाईल्सला आणि पेजेसला फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा आणि फेसबुक आणि इंस्टाग्रामवर सुद्धा या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. म्हणजे हे जे कन्फ्युजन चाललं आहे की मुलीला आजोबाच्या मिळकतीमध्ये हिस्साच मिळत नाही, तर हे लोकांमधलं कन्फ्युजन दूर होईल. धन्यवाद.